खडसंगी येथील ताडोबाकडे जाणाऱ्या मार्गावर सामाजिक वनीकरण आहे. या सामाजिक वनीकरणमध्ये अस्वल एका रूममध्ये घुसली होती. मात्र नागरिकांनी आरडाओरड करून या अस्वलीला पळवून लावली. खडसंगी गाव हा ताडोबा व्याघ्र प्रकल्पाला लागून असून सभोवताल जंगल परिसर आहे. या जंगल परिसरात वाघ, बिबट, अस्वल असे वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात असून भर दिवसाच वन्य प्राण्यांचे नागरिकांना दर्शन होत असते. ही अस्वल मुरपार अमरपुरी जंगल परिसरात वावरत होती. मुरपारकडे जाणाऱ्या मार्गावरील एका पुलाच्या खाली लपून बसलेली होती. तिथून निघून खडसंगी गावात जात असताना काही नागरिकांना दिसून आले. त्यामुळे या अस्वलीला पाळत ठेवून मागे मागे जात होते. ही अस्वल गावात ताडोबाकडे जाणाऱ्या मार्गावर सामाजिक वनीकरण असून या वनीकरणाचा दरवाजा खुला असल्याने या खोलीत अस्वल जाताना काही नागरिकांना दिसून आली. या नागरिकांनी गावात आरडाओरड केली असता या ठिकाणी अनेक नागरिक जमा झाले. त्यानंतर नागरिकांनी आरडाओरड करून अस्वलीला पळवून लावले. त्यानंतर सामाजिक वनीकरण जवळ राहणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला.